कुस्ती करावं लागेल, तेही हनुमान जयंतीच्या दिवशी. आजच्या दिवशी हे पैलवान मिळणं महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांना माहिती आहे. रवींद्र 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 आक्रमक स्थितीमध्ये विजय बिचुकल्याचा कब्जा घेतला रवींद्र खैरेनं. कुस्ती सम्राट अस्लम काजींचा पट्टा आहे वरचा आणि खालचा विश्वास हरगुलेंचा पट्टा. ज्या विश्वास हरगुलेनं अस्लम काजीला घडवलं, त्या दोन गुरु शिष्याची जोडी एकमेकाच्या विरोधात लढते. एकलंगी घालून बाहेरून नौंदर काढायचा प्रयत्न सुरू झालेला आहे. त्यासाठी वाघाचं काळीज असावं लागतं. ओ ओ ओ, आत्मविश्वास, आत्मविश्वास. कुस्तीत आत्मविश्वास शिवाय काय चालत नाही. एकचा आणि एक डावावरती रवींद्र खैरे सुंदर.